शिवले आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती आहे मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
राहुल भगत नाशिक जिल्हा रेड कास्टूम.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष
संकेत पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम. दुसरी ब्रॉन्झची कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती.
या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माऊली अण्णा ताकवले. आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे वाजंत्री मंडळी आदरणीय माऊली अण्णा ताकवले यांना आपण वाजत गाजत मंचावर घेऊन यायचंय. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माऊली अण्णा ताकवले यांचं हार्दिक स्वागत. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
वाजंत्र्यांना जर इकडे वाजंत्री काय डोक्यावर पडले तर काय माहिती, इथून आपण एवढ्या जोरात नाव पुकारतोय, ते बसतात तिथंच गेटवर वाजवत. त्या मा- मान्यवराला घेऊन यायला पाहिजे ना इथपर्यंत. त्या वाजंत्र्यांना एकदाच जाऊन सांगा, इथून माईक मधून असं अं, कुस्तीगीर संघाच्या पदाधिकाऱ्यांना नाव पुकारलं तर वाजत गाजत घेऊन या ना. ते माणूस मोकळा येतोय, बरोबर नाही वाटत. हा सांगा तुम्ही व्यवस्थित.
या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माऊली अण्णा ताकवले आणि त्यांच्या समवेत आलेल्या अतिथी मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आंतरराष्ट्रीय पैलवान शंकरभाऊ कंधारे यांचे स्वागत.
आंतरराष्ट्रीय पैलवान शंकर भाऊ कंदारे आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आपल्या समवेत आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं हार्दिक स्वागत आहे.
झालेल्या कुस्तीमध्ये आशफाक तांबोळी सोलापूर हे पैलवान विजयी.
Shaikh Shoaib Shaikh Jalgaon red costume, Deepak Pawar Ahilyanagar blue costume, दोन्ही पैलवानांनी ताबडतोब मॅटवर यायचे.
दीपक पवार अहिल्यानगर पहिला पुकार.
आणि.